डिवचलेला प्राणी हा जास्त भयंकर असतो, असंच काहीसं चित्र सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दिसतंय. shivsena उबाठा गटाला लोकसभेत ९ जागांवर समाधान मानावं लागलंय. त्यामुळे आता विधानसभेत डिवचलेला हा वाघ बाजी मारेल का? उद्धव ठाकरेंनी नक्की कोणती रणनीती आखली आहे? त्याचाच अंदाज आज घेण्याचा प्रयत्न करूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. गेल्या काही वर्षातलं महाराष्ट्राचं राजकीय वातावरण पाहता निवडणुकीचं गणित अवघड होऊन बसलंय. महाराष्ट्रातील जनतेने खरी लोकशाही काय हे दाखवून द्यायला सुरुवात केली. लोकसभा निवडणुकींचे वारे शांत झाल्यावर आता काहीच महिन्यांवर विधानसभा निवडणूक येऊन ठेपली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंना 28 पैकी फक्त 9 जागांवर समाधान मानावं लागलं. त्यानंतर मात्र आता उद्धव ठाकरे ऍक्शन मोडमध्ये आले दिसत आहेत. नुकतीच ठाकरे आणि त्यांच्या पक्षनेत्यांची ट्रायडंट हॉटेलमध्ये बैठक झाली. आता यात त्यांची रणनीती ठरल्याचं माध्यमांकडून सांगण्यात येत आहे. 2019 मध्ये ठाकरेंनी विधानसभेत 124 जागा लढल्या होत्या. तेव्हा shivsena एकसंध होती. शिंदे आणि उद्धव ठाकरे हे एकाच पक्षात होते. मात्र 2022 मध्ये शिंदेंनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाशी काडीमोड घेतला आणि त्यांचे 40 आमदार घेऊन भाजपशी संधान बांधलं. त्यानंतर 2024 मध्ये लोकसभा निवडणूक लागली. उद्धव ठाकरे हे प्रचारादरम्यानचा प्रमुख चेहरा ठरले. महाराष्ट्रभरामध्ये त्यांच्या सभांना मिळालेला प्रतिसाद बघता ही बाब अधोरेखित होते की बहुतांश निवडणूक ही ठाकरे आणि shivsena यांच्याच भोवती फिरत होती. आता याचं कारण काय, तर बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या हातात दिलेली shivsena ही त्यांचीच आहे हे त्यांना सिद्ध करून दाखवायचं होतं. त्यासाठी नरेंद्र मोदींच्या भाजपविरुद्ध त्यांनी संघर्षाची भूमिका घेतली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत इंडिया आघाडीत जाऊनही आपली विचारधारा, शिवसैनिक आणि मतदार आपल्याच बाजूने आहेत हे त्यांना सिद्ध करायचं होतं. उद्धव ठाकरेंना याच्याशिवाय दुसरा पर्यायही नव्हता. ते इंडिया आघाडीला मिळाले नसते तर त्यांचं आणि आदित्य ठाकरेंचं राजकारण अधिक काही वर्ष मागे ढकललं गेलं असतं. पण जो निकाल लोकसभेत आला त्यानं काही प्रश्नांची उत्तरं ही उद्धव ठाकरेंच्या बाजूने स्पष्ट देऊन टाकली. शिवसेनेचा मोठा हिस्सा हा शिवसैनिकांचा आणि मतदारांचा त्यांच्याकडेच आहे हे सिद्ध झालं. मुंबईतही त्यांनी स्वतःला सिद्ध करत मुंबईतील शिवसैनिक अजूनही त्यांच्याच बरोबर असल्याचं दाखवून दिलं. त्याचप्रमाणे मुस्लिम आणि दलित मतदारही त्यांच्याकडे वळाल्याचं दिसून येत आहे. त्यांच्या या यशाचा फायदा त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत होऊ शकतो. मुळात आत्ताच्या वेळी त्यांना मतदार आणि शिवसैनिक यांची सहानुभूती मिळाली. आता ही सहानुभूती विधानसभेपर्यंत टिकणार का हाही एक प्रश्न आहेच, आणि शिवसैनिक उबाठाशी एकनिष्ठ राहणार का हेही पाहणं महत्वाचं ठरेल. या विधानसभा निवडणुकीदरम्यान काय असणार आहे उद्धव ठाकरे यांची रणनीती, एकदा त्यावर नजर टाकूया. विधानसभेसाठी उबाठा गटाने प्लॅन ए आणि प्लॅन बी तयार ठेवलाय. हा प्लॅन ए काय सांगतो, तर 2019 प्रमाणे ज्या काही पारंपरिक विजयी निश्चितीच्या जागा आहेत त्यावर लक्ष केंद्रित करून राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस यांच्याशी गठबंधन करून निवडणूक लढवायची. आता यात काय होऊ शकतं, तर मविआसोबत राहून निवडणूक लढली तर त्यांचा पॅटर्न हा 90-90-90 असा असू शकतो. तर प्लॅन बी प्रमाणे विधानसभेच्या पूर्ण 288 जागांवर ताकद वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. मुंबई, कोकण आणि मराठवाडा हे ठाकरेंची ताकद जास्त असणारे मतदारसंघ आहेत.
या तीनही विभागांवर लक्ष केंद्रित करत विजय निश्चित असणाऱ्या जागांवर निवडणूक लढवण्याचा त्यांचा मानस आहे. याबाबतचा लवकरच वचननामा तयार करण्यात येणार असल्याचं संजय राऊतांनी माध्यमांना सांगितलं. दुसरीकडे अजित पवारही कार्यकर्त्यांची भेटी घेऊन मोर्चा बांधणी करत निवडणुकांची तयारी करतायत. आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारणार, कोणाचं गणित कसं बरोबर ठरतंय, कोण होतंय महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.